PWD वाले बोलवा मॅडम. आता काय आहे, हा शुद्ध आणि फार मूर्ख मोठपणा आहे. आता सुद्धा तळापासून निघताना त्यांनी तेवढा पॅच बाजूला ठेवला. मागल्या वर्षी काय झालं होतं, जेव्हा आम्ही देव बाहेर काढतो ना, तेव्हा आम्ही सायमल्टेनियस, ती जबाबदारी आमची असते. तिथे हे जरी नसले, यांनी पुढचं सांभाळायचंय, इथून कडे जबाबदारी आमची असते. त्यांनी अर्धा पॅच तिथे ठेवलेला, अर्धा पॅच बाजूला ठेवला.
आणि आम्ही तळ पाहणीला, बरं का मॅडम, आपण तळ पाहणीला जेव्हा आलो होतो,
ते होते सर.
साहेब ऐका ऐका, एकच एकच मिनिट साहेब, साहेब एकच मिनिट.
मूर्खपणा केला.
आम्ही तळ पाहणीला आलो होतो 2.5 महिन्यापूर्वी, तर तेव्हा हा रस्ता नव्हता.
हा हा
आम्ही तळपाणीला येऊन गेलो, सगळे अधिकारी होते, सगळे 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 उपस्थित होते, तरी सुद्धा हा घाट घालायचं काय कारण? आपण का केली ही तळपाहणी हो? आधी का येऊन सांगतो आपण? का बघतोय, सगळं बघून जातो. पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी होते, आपण होता स्वतः, नंतर इकडे बाकी पण आधी प्रशासकीय अधिकारी होते, सगळे होते. तळपाणीला आले म्हणल्यावर वारी जवळ आले.
एवढाच पॅच आम्ही घेतला होता, हा पूर्ण करून 15 तारखेपर्यंत पूर्ण देतो. आता तो
आठ
हो सर, आता सर हे मधलं आहे ना, काम करणार होतो, दौऱ्यात काम थांबवलंय, बदलाव करतोय समोर कॉन्क्रीट काल.
तेव्हा आता 3 दिवस पाऊस झाला जर का, तर कसं करणार?
Settle होईल? पाऊस पडला तरी?
आणि आता झालं आहे तिथं बस स्टँड.
मशिनरी एवढी आहे का? सगळीकडे काम चालू आहे?
नाही, हा एवढंच कॉन्क्रीट एवढंच सुरू आहे, बाकी सगळं ट्रक खड्डे बघून जातो.
या सगळ्यांचा ताण आहे ना, या सगळ्यांचा ताण.
कारण सगळा हा
15
नाही, आता तुम्ही बघा कॉर्नर दस साहेबांच्या बंगल्यासमोरच बघा.
तुमच्याकडे तुम्ही नसता पालखी सोहळा सुरू झाल्यावर.
तुम्ही नसता, तुम्ही नसता.
समोर नसता.
शिव्या द्यायला, बोलायला आमच्याकडे पोलिसांकडेच लोक येतात. ते ट्रक जरी आणले, तुम्ही जरी म्हटलं बाहेर निघतात, तरी आमची जबाबदारी सर्वात प्रथम घेतली.
नाही, आणि आता तिथं सर ट्रकचं ना हेच बसणार, टर्नच होणार नाही.
टर्न होत नाही.
होणार.